हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या न्यू एका ब्लॉगमध्ये. तर इथे ना मी चिरमुरे निवडत बसलेले होते, म्हणजेच मला चिवडा बनवायचा आहे, त्यासाठी चिरमुरे निवडायला वगैरे घेतलेलं होतं. आणि यशरुद्रचं आपलं मध्येच की आम्हाला आंबा वगैरे खायचा आहे म्हणून, आणि त्यांना म्हणजे ते आंब्याचं चीक वगैरे काढता येत नाही ना व्यवस्थित, तर म्हणलेलं राहू दे माझे चिरमुरे निवडायचं आणि तुम्हाला आंबा वगैरे स्वच्छ धुवून ते चीक वगैरे काढून देते, मग तुम्ही खावा म्हणून. आणि कामामध्ये मुलांचं असंच असतं, आपण काहीतरी काम आपल्या डोक्यात काम असतं, काहीतरी हे करायचं ते करायचं, आणि त्यांचं मध्येच काहीतरी वेगळं असतं. तर असो त्यांना धुवून वगैरे देते आंबे आणि मग चिरमुरे निवडायला घेते. तर इथे ना मला चिवडा बनवायचा आहे शेव, आणि चिवडा तर यात्रेसाठी बनवणार आहे. आणि तसं यात्रेसाठीच म्हणून नाही, तर मध्यंतरी ह्यांनीसुद्धा बोललेलं होतं मला की चिवडा वगैरे बनवते का बनव, आणि नाहीतर चकली वगैरे, की असंच मध्ये लागतं ना खायला, अधूनमधून सुट्टी वगैरे असलं अथवा कामावून वगैरे आलं तर चार पाच वाजता ना, तर ते खावंसं वाटतं ना, सा म्हणजे चटपटीत असं काहीतरी, तर त्यासाठी बनव म्हणलेलं होतं. तर मला काय मध्यंतरी बनवणंच झालं नाही, तर म्हणलं आता यात्रा वगैरे आहे तर त्यानिमित्तानं तर होईल बनवूया. आणि मुलं पण आता सुट्टी आहे, दुपारच्या टायमाला त्यांना पण चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं, तर म्हणलं ते होईल, तर त्यासाठी बनवणार आहे चिवडा आणि शेव. तर इथे ना चिरमुरे निवडायला घेतलेले आहेत, तर त्यात साळी काळे असे चिरमुरे असतात, तर ते सर्व निवडून वगैरे घेते. आणि चिवड्याचं आणि शेवसाठी जे साहित्य लागतं तर ते सर्व आवरून घेते सुरुवातीला, आणि मग शेव बनवून ना मग चिवडा वगैरे बनवून घेते. तर सुरुवातीला ना मी शेव करून घेते, तर त्यासाठी पीठ मळते शेवचा अगोदर, आणि मग शेव वगैरे बनवलं ना तर त्याच कढईमध्ये ना मला चिवडा वगैरे बनवता येईल. चला तर मग आता शेव करून घेते सुरुवातीला. तर इथे ना शेव बनवण्यासाठी मी बेसन पीठ घेत आहे, आणि बेसन पीठ जे आहे तर मोजून वगैरे घेणार नाही, तर ते अंदाजाप्रमाणे इतके घेणार आहे, तर जास्तीचं पण शेव बनवणार नाही, तर त्यामुळे ना अंदाजेप्रमाणे इतकेच पीठ घेतलेलं आहे. तर आता पिठामध्ये ना आपल्याला ओवा, जिरे, हळद, मीठ आणि लाल तिखट वापरायचं आहे. तर त्यासाठी ना इथे ओवा एक चमचा आणि जिरे एक चमचा घेत आहे, आणि ते आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि ते ना आपण तसंच नाही टाकायचं, तर त्याला चाळून करून टाकायचं आहे, जेणेकरून ना त्याचे कण जर मोठे राहिले तर ते शेवग्यामध्ये अडकण्याची शक्यता असते. तर त्यामुळे जिरा आणि ओवा जे वाटण आहे तर ते चाळून टाकायचं आहे त्यामध्ये. आणि इथे ना अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ आणि लसूण कोथिंबीरचं मीठ मी त्यात वापरणार आहे, म्हणजे जेणेकरून शेवला ना चव खूप छान येते, त्यामुळे ना लसूण कोथिंबीरचं मीठ मी ते वापरत आहे. आणि लाल तिखट पण आपण चवीप्रमाणे ॲड करायचं त्याच्यामध्ये. आणि मी इथे ना एक चमचा तेल टाकलेला आहे, जेणेकरून ना शेव असं थोडेसे खुसखुशीत होतात त्यामुळे. तर सर्व पीठ मी छानपैकी घट्ट असं मळून घेतलेलं आहे आणि आता एक दहा मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. आणि इकडे मी ना तोपर्यंत कढई ठेवते आणि तेल गरम करायला ठेवते. तेल तेल गरम होईपर्यंत पीठ छान भिजलं जाईल. आणि आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठीच आहे आणि जेणेकरून ना शेव असं छान तळले जातील, त्याला गॅस म्हणजे लहान चलतच नाही.
आणि हा शेवगा जो आहे तर खूप छान शेवगा आहे. अगोदरचे शेवगे जे होते ना असं प्रेस करायचे होते वरून, तर त्याच्याने ना खूप त्रास होत होता. आणि हा शेवगा जो आहे इतका इझिली होतात ना, तर कुरड्या शेवचं इतकं काय नसतं, पण आपण जे गव्हाच्या वगैरे कुरड्या बनवतो ना तर त्याला खूपच हैराण होतो त्या वरून प्रेस करायच्या शेवग्याने. आणि हे जे आहे राऊंड राऊंड फिरवायचं आहे तर ह्या शेवग्याने अजिबात हैराण होत नाही. कुरड्या वगैरे की किती जरी असल्या तरी म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही. प्रेस जर करायचं म्हणलं ना त्याच्याने खूपच हैराण होतो. तर अशा प्रकारे सर्व मी शेव बनवून घेतलेले आहे इथे. तर तुम्ही पाहू शकता सात ते आठ वेडे माझे झालेले आहेत शेवचे आणि इतकं शेव बनवलेला आहे. तर आता ना ह्याच कढईमध्ये चिवडा बनवून घेते आणि चिवड्याचं पण सर्व आवरून ठेवलेलं आहे, जेणेकरून मी शेव केलं ना की मला लगेच पटकन चिवडा वगैरे बनवता येईल, त्यासाठी सर्व. तर इथे ना माझा चिवडा मस्त असा बनवून तयार आहे आणि थोडासा कढीपाला मी वरून टाकते. सुरुवातीला पण टाकलेला आहे, पण आपण हळद आणि लाल तिखट वगैरे मिक्स होण्यासाठी आपण जास्त हलवतो ना, चिरमुऱ्याला खालीवरी करतो ना, तर त्यामुळे तो चुरा होतो, म्हणून ना मी वरून थोडासा टाकलेला आहे तळून. तर इथे ना आपला चिवडा आणि शेव मस्तपैकी रेडी झालेला आहे. आणि आता थोडंसं चिवड्यामध्ये ना एक दोन ते तीन शेवचे वेडे जे आहेत ना ते सर्व म्हणजे चुरा करून मस्त शे चिवड्यामध्ये मिक्स करते, जेणेकरून आणखीन थोडा म्हणजे चिवडा खायला पण टेस्ट लागेल आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसेल. तर खूप मस्त झालेला आहे चिवडा आणि शेव. तर ना मी ऑनलाईन साडी आणि ड्रेस मागवलेले होते, तर तेच पार्सल मला तर ते म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावे. तर ना ड्रेस आहेत, दोन साडी आहे आणि तीन ना ड्रेस आहेत. तर हा जो ड्रेस आहे तर सुरुवातीला एकच पार्सल आलेला होता काल. तर रुद्राला काय वाटलं की माझ्यासाठी काय आहे का म्हणून त्याने लगेच ओपन केलेला आहे. तर ड्रेस पाहून त्याला म्हणलेलं पण की बाळा ड्रेस आहे आणि तुझ्यासाठी काय नाही आहे, तरी पण तो ना जो आता वरचा कवर असतो असा पॅकिंगमध्ये, तर त्याला वाटलेलं की नाही याच्यामध्ये तुझे ड्रेस नाही काय तर आहे, माझ्यासाठी काय मागवली का असं म्हणून ना, तर त्याने असं जो म्हणजे वरचा जो प्लास्टिक होता तर तो कट केलेला आणि ड्रेस दिसल्यानंतर ना मग तो परत <laughs> पाहून ना टाकून दिलेला कागद. तर त्यांनी हा ड्रेस ओपन केलेला आहे, तरी सुद्धा तुम्हाला मी ते दाखवते. तर सुरुवातीला ना हा ड्रेस दाखवते, आता रुद्राने ओपन केलेला आहे म्हणून दाखवते. मी पण काय ओपन वगैरे करून पाहिलेलंच नाही. आणि बाकीचे जे चार पार्सल आहेत तर ते आज आलेले आहेत आणि हा जो ड्रेस होता तर तो काल संध्याकाळी आलेला होता, तरी त्याने ओपन केलेला होता, तरी पण मी नाही ओपन करून पाहिलेले. तर म्हटलं आज हे सर्व पार्सल आलेले आहेत तर सर्वच ओपन करून पाहावे, त्यासाठी मग ते पाहिलेलाच नाही ड्रेस मी पण तो. तर मरून कलरचा हा ड्रेस आहे, तर खूप छान वाटलेला मला असं, मी पाहिला होता तेव्हा meeshoवरती. तर तर असा आहे, मरून कलर आहे आणि ड्रेसची बाही जी आहे तर ते नेटमध्ये आहे, पण एकदम असं काही पातळ नाही नेट, असं जाडमध्ये नेट आहे. तर छान आहे क्वालिटी आणि कलर सुद्धा खूप छान आहे, डिझाईन खूप छान आहे. आणि इथे ना बटणेचे असे बटन आहेत समोर, खाली सुद्धा अशी गोल्डन कलरची बॉर्डर आहे खाली सुद्धा. तर ड्रेस खूप छान आहे आणि नेटची ओढणी आलेली आहे. जो दुपट्टा आहे तर तो नेटचा आहे पूर्ण.
छान लांब पण आहे अशी ओढणी एकदम, आणि ओढणीला सुद्धा अशी बॉर्डर आहे खाली. पॅन्ट आहे ही. तर छान आहे हा मरून कलरचा ड्रेस. तर ऑनलाईन म्हणजे मी जेव्हा पाहिले होते तेव्हाच मला छान वाटला, तर बघूनच म्हणजे मागवलेला होता. पण आल्यावरती समजतं की नेमकं म्हणजे कुठे इश्यू वगैरे आहे का, छान आहे का नाही, म्हणजे कपडा वगैरे ते. तर छान आहे हा ड्रेस. तर मी आता दुसरा ड्रेस ओपन करते. आणि एक वेळेसच बसून मागवलेले होते, म्हणजे एक दिवस अगोदरचा दुसरा दिवस असं दोन दिवस मागवले होते, पण एकदमच ना आज चार पार्सल आलेले आहेत. तर म्हणलं की चला तुमच्यासोबत ते शेअर करावे, म्हणजे काय मागवलेलं आहे ते पाहावे. तर हा ब्लॅक कलरचा आहे आणि पिंक कलरमध्ये ना वरती अशी डिझाईन आहे वरती. तर हा ना वन पीस आहे. तर असा ब्लॅक कलरचा आहे आणि वरती ना असे पिंक कलरचे मोठे मोठे फुलं आहेत. आणि हा वन पीस आहे, पूर्ण अनारकली असा घेर आहे खाली आणि कपडा पण छान आहे, म्हणजे क्वालिटी वगैरे, आणि कलर तर खूपच छान आहे. आणि याच्यामध्ये कलर नव्हते, तर हा एकच कलर होता ह्याच्यामध्ये. तर बॅकला ना असं नॉट वगैरे आहे गळ्याला, त्याच्यावर लहान दुपट्टा आहे. तर हा सुद्धा ड्रेस खूपच छान आहे आहे म्हणजे कपड्याची क्वालिटी वगैरे आहे, तर जाड आहे एकदम, असं काही पातळ वगैरे कपडा नाही आहे, म्हणजे क्वालिटी छान आहे. तर फिटिंग वगैरे करून घ्यावं लागेल, खूपच मोठा आहे. म्हणजे मी मागवते वेळेसच डबल एक्सेल मागवते. एक्सेल म्हणलं ना फिटिंग वगैरे करून तर टॉप वगैरे असतील तर लहानच पडतात, तर त्यामुळे ना मी शक्यतो डबल एक्सेलच मागवते. आणि हा जो आहे तर हा पण ड्रेसच आहे.
तर आता दोन्ही ड्रेस चेक केले तर काही म्हणजे इश्यू नाही आहेत, फक्त साईजमध्ये आता मोठे आहेत ते फक्त फिटिंग वगैरे करून घ्यायचं. म्हणजे कपड्याची वगैरे आपल्याला क्वालिटी समजते, जर एखादं साधं वगैरे असेल तर नाही तर आपल्याला रिटर्न वगैरे करता येईल. आणि कपड्यामध्ये पण इश्यू असतात, म्हणजे कुठेतरी फाटलेले वगैरे असे ते, तर मग ते असतील ना इश्यू तर आपण ते रिटर्न करायचं. तर तसे ते दोन्ही ड्रेसला मला काय वाटले नाही, क्वालिटी पण छान आहे आणि कुठे इश्यू पण नाही आहे. तर हा ना निळ्या कलरमध्ये आहे, नेव्ही ब्लू कलरमध्ये आहे.
से बेटर तुम्हारा स्मार्ट एयर एसी या सुपर
तर कपडा ना असं कॉटनमध्ये आहे, हा कपडा जो आहे तो कॉटनमध्ये आहे.
के हिसाब से काम सारा.
तर इथे ना एम्ब्रॉयडरीची पूर्ण डिझाईन आहे आणि निळ्या कलरचा आहे हा टॉप. वरती ना एम्ब्रॉयडरी एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे, तर खूप छान आहे हा पण.
अलबेले ख्वाबों की दुनिया हो तुम.
त्याच्यावरती ना ही पॅन्ट आहे अशी,
सॉरी सॉरी. काय पडत नाही अबे.
त्याच्यावरती पण पॅन्टला खाली अशी बॉर्डर आहे, डिझाईन आहे.
अबे, ते बघितलं आपण काय या.
रुद्र थोडासा आवाज बारीक कर बाळा, रुद्र टीव्हीचा आवाज बारीक कर.
आय बाबा.
तर हे पण ओपन करते मी साडी.
आठव.
आणि साडी जी आहे ती नेव्ही ब्लू कलर मध्ये आहे साडी. गप बाळा ते पडते बाळा, गप लूज झालेला आहे अगोदर स्टँड सोनू गप रुद्र. आणि हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे, तर साडीच्या वरतीच ब्लाऊज पीस आहे, म्हणजे साडीला जॉईन असं नाहीये. आणि अशी नेव्ही ब्लू कलर मध्ये साडी आहे. आणि वरती ना असे स्पार्कलचे खडे आहेत, चौकोनीमध्ये आहेत, बॉलमध्ये नाही स्पार्कलचे खडे, चौकोनीमध्ये आहेत. आणि कलर हा नेव्ही ब्लू आहे. तर ही सुद्धा एकदम लाईट वेट साडी खूपच छान आहे, हलकी फुलकीशी एकदम, अशी काय जड वगैरे नाही आहे. तर सिम्पलमध्ये डेलीज वगैरे आपल्याला वेअर करता येईल अशामध्ये. आणि कलर वगैरे मला छान वाटला आणि बॉर्डर सुद्धा छान आहे, म्हणजे नाजूक एकदम अशी. तर डेलीजला वगैरे होईल आपलं म्हणून ना. पूर्ण स्पार्कलचे खडे आहे त्याच्यावरती आणि नाजूक अशी खूपच छान आहे साडी ही पण.
मास्टर नोबिता, आपका स्वादिष्ट केक हाजिर है.
पूर्ण भरून आहेत असे स्पार्कलचे खडे आणि चौकोनमध्ये आहेत पूर्ण स्पार्कलचे खडे.
प्लीज इसे अपना ही घर समझिए
तर एकदम लाईट वेट अशी हलकी फुलकी खूप छान आहे, म्हणजे डेलीजला वगैरे वेअर करता येईल आपल्याला, अगदी जड वगैरे वाटणार नाही अशी.
तो कुछ भी मांग सकते हैं.
आणि ब्लाऊज पण छान आलेला आहे त्याच्यामध्ये, असा आलेला आहे, गोल्डन कलर मध्ये आहे ब्लाऊज आणि ना ब्लॅक कलर मध्ये अशी लाइनिंग मध्ये डिझाईन आहे.
अजीब है, हम जो भी मांग रहे
दुसरी साडी ओपन करते मी.
आ, मेरा पेट दर्द हो रहा है. तो मैं और नहीं चल सकता, मुझे थोड़ा आराम है।
तुम भी ना डोरेमोन। अरे वाह, तो ये सब विशेस हैं जिन्हें ये लोग पूरा करते हैं।
आणि हे जे आहे ते ग्रीन कलरची साडी आहे आणि त्यावर ना सिल्वर कलरमध्ये डिझाईन आहे.
हाँ, ये तुम्हें स्टार फेस्टिवल से मिली है।
तर ऑर्गन्झा साडी आहे ही, ऑर्गन्झा मागवलेली आहे आणि वरी ना असं सोनेरी कलरमध्ये अशी डिझाईन आहे
हम सोच रहे हैं कि इन विशेस को पूरी क्या मैं भी तुम्हारे साथ ये कर लूं? अरे वाह, ये तो जियान की विश है। मैं एक सिंगर बनना चाहता हूँ।
आणि लेस अशी आहे.
अरे
बघितला माझा
खूपच छान आहे बॉर्डर ह्याची,
हमारे सबका क्या होगा?
ना
ये विश पूरी नहीं की जा सकती। अब सुनियो की विश कहाँ है?
सुनियो की ओ
अशी आहे बॉर्डर आणि वरी ना असं एकदम सोनेरी सोनेरी अशी डिझाईन आहे सिल्वर कलरमध्ये, सोनेरी म्हणाले सिल्वर मध्ये डिझाईन आहे.
ये रही। चलो देखते हैं। मैं ब्यूटीफुल बॉय कॉन्टेस्ट जीतना चाहता हूँ। चेहरा देखा है क्या? हाँ? अरे ये क्या, शिज़ुका की विश?
ऑर्गन्झा आहे साडी एकदम
काश मैं बहुत सारे स्वीट पोटैटोस खा सकती।
आणि ग्रीन कलर मध्ये आहे आणि पूर्ण ना भरून आहे डिझाईन अशी वरती सिल्वर.
ये भी पूरी हो सकती है, बहुत आसान है।
और ये लो नोबिता, ये है मास्टर डोरेमोन की विश।
क्या डोरेमोन? जरूर डोरा केक्स मांगे होंगे। मैं चाहता हूँ कि मैं नोबिता के साथ हमेशा रहूं, हमेशा हमेशा के लिए।
छान आहे ही पण साडी, एकदम लाईट वेट अशी, एकदम जड नाही काय नाही, हलकी फुलकीशी. आणि जड साड्या नको वाटतात नेसायला, एकदम हलकीशीच राहावी अशी वाटतात, छान दिसाव्या, आकर्षक आणि हलक्याशा राहाव्या वाटतात साड्या, जास्तीच्या जड पण नको वाटतात नेसायला. आणि उन्हाळ्यामध्येच ते प्रॉब्लेम, बाकी काय नाही इतर. वाव, ब्लाऊज तर खूपच सुंदर आलेला आहे त्याच्यावरती.
नको.
सिल्वर जे ऑनलाईन साडी आणि ड्रेस मागवलेले होते तर खूपच छान त्याची क्वालिटी वगैरे, कलर्स वगैरे खूपच छान आलेले आहेत. म्हणजे काही वेगळं आलेलं नाही आहे. एक एक कसे कलर वगैरे आपण जे मागवतो तर येतच दुसरं, आणि परत एक एक असं म्हणजे खराब वगैरे झालेले असतात, तर तसे काही इश्यू असतात, तर तसं काही नव्हतं. क्वालिटी क्वांटिटी खूपच छान होती आणि प्राईस तर इतके छान, खूपच कमी प्राईससुद्धा आहे. चला तर असो, तर आता ना संध्याकाळी सहा वाजलेले आहेत आणि घरी पाहुणे आलेले आहेत. तर पाहुणे कोण आहेत तर ते दाखवायला प्रत्येकाला video मध्ये यायला आवडत नाही, तर ते video मध्ये वगैरे आलेले नाही आहेत. तर पाहुणे आलेत म्हणून मी त्यांच्यासाठी सरबत बनवते. चला तर मग हा video इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असे चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या. तर भेटूया अशाच एका न्यू.